अल्पावधीतच राज्यभरात लोकप्रिय ठरलेली नाट्य आणि सिने बालकलाकार अर्जुनी हिने पनवेलमधील विविध गणेशोत्सव मंडळांना भेट देऊन गणरायाचे दर्शन घेतले. सर्वप्रथम माजी नगरसेवक तथा भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांच्या घरच्या गणपतीचे दर्शन घेऊन बाप्पाचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर अभिनव युवक मित्रमंडळ आयोजित पायोनियरचा राजाचे दर्शन घेतले. या ठिकाणी केलेल्या सुबक आणि आकर्षक सजावटीचे अर्जुनीने मनापासून कौतुक केले. याप्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य पत्रकार संजय कदम, कास्टिंग डायरेक्टर आणि भाजप सोशल मीडिया संयोजक प्रसाद हनुमंते, माजी नगरसेवक समीर ठाकूर, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे तसेच भूषण पोवळे उपस्थित होते. यावेळी जे जी पाटील सर आणि पाटील कुटुंबियांनी अर्जुनीला पुढील कारकिर्दीसाठी आशीर्वाद दिले. यानंतर अर्जुनीने मानघर येथील श्री स्वामी समर्थ मठात जाऊन दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी मठाधिपती किशोर पाटील सर विशेषतः उपस्थित होते. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक डी आर भोईर यांच्यासुद्धा गणपतीचे तिने दर्शन घेतले.